नमस्कार मंडळी, सध्या नवरात्र चालू आहे आणि बऱ्याच जणांचे 9 दिवसांचे उपवास असतात. तर रोज रोज फराळासाठी काय बनवायचं हा प्रश्न प्रत्येकालाच पडलेला असतो. तर संध्याकाळी 4 ते 5 वाजता आपला नाश्त्याचा टायमिंग असतो, तेव्हा तुम्ही चटपटीत हा पदार्थ बनवून खाऊ शकता. अगदी झटपट होतो आणि खूप चवीलाही टेस्टी लागतो. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी 2 बटाटे इथे कट करून घेतलेले आहेत, आपल्या फ्रेंच फ्राईज जसे असतात त्या आकाराचे. तर तुम्ही कुठल्याही आकाराचे कट करून घेऊ शकता. तर इथे मी पाण्यात भिजत ठेवले जेणेकरून काळे पडणार नाही ते. आता इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये गरजेनुसार तेल घालायचं आहे. जर का तुम्ही तूप वापरत असाल तर तूप घाला. हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत मधून काप करून, तुम्ही बारीक कट करूनही घालू शकता. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला कट केलेला बटाटा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित एकत्र करायचे आपल्याला. तर मुख्य म्हणजे या पद्धतीचे बटाटे जर तुम्ही कट केले तर शिजायला अजिबात वेळ लागत नाही, आपली रेसिपी पटकन होते आणि आपण पटकन बनवून खाऊ शकतो. तर याच्यावरती झाकण ठेवूयात आहे 2 ते 3 मिनिट. एक 3 ते 4 मिनिटानंतर इथे पाहू शकता मी मध्ये थोडंसं हलवून घेतलं होतं आणि पुन्हा झाकण ठेवलं होतं. तर आणि छान आपले असे बटाटे शिजलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचं, भाजलेल्या शेंगदाण्याचा. त्यानंतर इथे मी मध्येच थोडंसं बटाटा साईडला सरकवून त्याच्यामध्ये मी शेंगदाणे भाजलेले होते ऑलरेडी, तर त्याच्यामुळे मी अगोदर नाही टाकले. तर तेलामध्ये तळले तर अजून छान लागतात, त्यामुळे मी याच्यामध्ये आता घालते आणि पुन्हा आपल्याला हे एकत्र मिक्स करायचे आणि एक मिनटंभर फक्त आपल्याला हे तेलामध्ये आता परतून घ्यायचे, कारण बटाटा ऑलरेडी शिजलेला आहे. तर उपवासाच्या अजून काही रेसिपीज मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे रेसिपींच्या, नक्की चेक करा आणि नक्कीच बनवा आणि कशा झाल्या ते नक्की कमेंट्समध्ये कळवा. तर इथे आपला बटाटा तयार झालेला आहे आणि अगदी मोजून 6 ते 7 मिनिट लागतात. खूप टेस्टी लागतो, थोडंसं वेगळं काहीतरी. तर तुम्ही याला संध्याकाळी जेवणासाठी सुद्धा खाऊ शकता किंवा 4 ते 5 वाजता आपला नाश्त्याचा टायमिंग असतो तेव्हा बनवून खाऊ शकता. तर हे पाहू शकता किती छान आहे. आणि मिरच्या मी मुद्दाम अशा कट करते कारण आपल्याला बटाट्यासोबत त्या खाता येतात. तर मस्तपैकी आपला बटाटा तयार झालेला आहे उपवासाचा, थोडासा वेगळ्या पद्धतीने. वेगळ्या पद्धतीने म्हणजे फक्त आपण कट वेगळ्या पद्धतीने केलेत, त्यामुळे थोडंसं वेगळं वाटतं. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.